श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरू अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर नमस्कार ताईंनो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामींच्या चरणांना वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमधून आपण हे बघणार आहोत की स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त या निमित्ताने सप्ताह काळात आपण स्वामींच्या अशा कोणत्या सेवा आहेत त्या सेवा करायच्या आहेत. त्या सेवा केल्यानंतर त्या सेवा करताना आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत हे आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. स्वामी समर्थ पुण्यतिथी ही सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाणार आहे. तर स्वामी समर्थ महाराज यांच्या पुण्यतिथी सप्ताहामध्ये विविध प्रकारच्या सेवा त्यांचे भक्त हे करतात. तर त्या सेवा ह्या कुठल्या आहेत आणि कोणत्या आहेत त्या बघूया. तर त्याच्यामध्ये प्रहर सेवा, अखंड नामस्मरण सेवा, भजन कीर्तन, त्याच्यानंतर गुरुचरित्र पारायण, तसेच विविध धार्मिक कार्यक्रम समाविष्ट होतात. त्याच्या व्यतिरिक्त भक्तांना महाप्रसाद आणि भोजन देखील दिलं जातं. तर ताईंनो, प्रहर सेवा करताना तुम्हाला स्वामी महाराजांची प्रहर सेवा कशी करायची आहे, तर प्रहर सेवा करताना तुम्हाला अखंड अखंडपणे म्हणजेच खंड न पाडता चोवीस तास स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची आहे. तर याच्यामध्ये दिवसाचे चार भाग असतात आणि प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या व्यक्ती किंवा गटाद्वारे सेवा सेवा केली जाते. त्यामुळे प्रहर सेवा म्हणजेच अखंडितपणे केली जाणारी सेवा, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड पडता कामा नये. चोवीस तास स्वामी समर्थ महाराजांची सेवा केली जाते. तर या चोवीस तासामध्ये दिवसाचे चार प्रहर चार भाग असतात आणि प्रत्येक भागामध्ये प्रत्येक प्रहरामध्ये वेगवेगळ्या व्यक्ती किंवा गटाद्वारे सेवा केली जाते. थोडक्यात अखंडितपणे स्वामी समर्थ महाराजांची सेवा करणं म्हणजेच प्रहर सेवा होय. त्याच्यानंतर अखंड नामस्मरण. स्वामी समर्थ पुण्यतिथी या सप्ताह काळामध्ये आपण स्वामी समर्थ महाराजांचं हे अखंड नामस्मरण करावं, म्हणजे चोवीस तास त्यांचं नाव उच्चारायचं आहे तुम्हाला. स्वामी समर्थ महाराजांचं नाव हे तुम्हाला चोवीस तास उच्चारायचं आहे. त्याच्यानंतर स्वामी समर्थ महाराजांचे भक्त हे भजन आणि कीर्तन, स्वामी समर्थांच्या भक्तीचे भजन आणि कीर्तन करणे करतात, जेणेकरून की वातावरण आहे ते भक्तिमय राहतं. तर काही भक्त आहेत ते स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीच्या या काळामध्ये भजन आणि कीर्तन करू शकतात, जेणेकरून वातावरण आहे ते हे वातावरण भक्तिमय होऊन जाईल. त्यामुळे या सप्ताह काळात आवर्जून भजन आणि कीर्तन करा, जेणेकरून स्वामी समर्थ महाराजांची कृपादृष्टी ही तुमच्यावरती होईल आणि पूर्ण वातावरण हे आहे ते वातावरण आहे ते भक्तिमय राहील. ताईंनो, त्याच्यानंतर तुम्हाला पुढची सेवा करायची आहे ते म्हणजे गुरुचरित्र पारायण. तर स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या जीवनावरील गुरुचरित्र पारायण हे तुम्हाला करायचं आहे, जेणेकरून त्यांच्या जीवनातील शिकवण ही लोकांपर्यंत पोहोचेल. तर गुरुचरित्र पारायण हे आपण सात दिवस या सप्ताह काळामध्ये करू शकतो. तर त्याच्यानंतर स्वामी समर्थ महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त या सप्ताह काळामध्ये आपण दानधर्म करू शकतो. गरज व गरजू गरज व गरजू लोकांना, गरजवंतांना आपल्या ऐपतीनुसार आपण दानधर्म करू शकतो. या काळामध्ये आपण दानधर्म केल्यास त्याचे फळ ते त्याचे पुण्याचे फळ हे आपल्याला नक्कीच स्वामी महाराज हे देतील. त्याचप्रमाणे स्वामी महाराजांचे भक्त आहेत ते या सप्ताह काळामध्ये महाप्रसाद आणि भोजन हे सुद्धा दान करतात. स्वामी भक्तांना महाप्रसाद आणि भोजन देणे, जेणेकरून त्यांच्या सेवेचा आनंद घेऊ शकतील. त्यामुळे या सप्ताह काळामध्ये स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्ताने महाप्रसाद आणि महाप्रसाद तुम्ही तुमच्या स्वखुशीने आणि मर्जीने करू शकता. याच्या व्यतिरिक्त अनेक स्वामी भक्त आहेत ते आपल्या आवडीनुसार स्वामी समर्थ महाराजांना प्रसन्न करण्यासाठी स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथी म पुण्यतिथीच्या निमित्ताने या सप्ताह काळामध्ये विविध प्रकारची सेवा करत असतात. तर त्याच्यामध्ये जसे की पुरणपोळी, बेसन लाडू, कडबोळी, कांदा भजी, गव्हाची खीर आणि चहा बनवून स्वामी महाराजांना अर्पण करणे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा आहेत. ते सेवा आपले स्वामी भक्त हे स्वामी महाराजांना प्रसन्न करण्यासाठी करत असतात. श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रसन्न करण्यासाठी पुरणपोळी, गोड भरलेली भाकरी, बेसन लाडू, बेसनाचे लाडू, कडबोळी, चवदार नाश्ता, कांदा भजी, कांद्याचे पट्टे, गव्हाची खीर गव्हाची खीर आणि चहा हे सर्व तुम्ही बनवून श्री स्वामी समर्थ महाराजांना अर्पण करू शकता, जेणेकरून की श्री स्वामी समर्थ महाराज हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. तर ताईंनो, तुम्हाला ह्या अशा साध्या सोप्या सेवा आहेत त्या साध्या सोप्या सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथी निमित्ताने या सप्ताह काळामध्ये ह्या स्वामी सेवा करायच्या आहेत, जेणेकरून स्वामी महाराजांची कृपादृष्टी ही तुमच्यावरती होईल. तर या सेवा करताना तुम्हाला कोणते नियम पाळायचे आहेत? तर स्वामी से स्वामी महाराजांची आपण सेवा करताना आपण कोणत्याही प्रकारचा मांसाहार करायचा नाही. तर या सेवा करताना मांसाहार करू नका, मद्यपान करू नका, तसंच कांदा वापरून बनवलेलं जेवण जेवू नका.
घरामध्ये वादविवाद खेळू नका, घरामध्ये भांडणतंटा करू नका, लोकांना वाईट चिंतू नका, मनामध्ये आपल्या कोणत्याही प्रकारचा वाईट हेतू ठेवू नका. शुद्ध मनाने आणि शुद्ध आचरणाने स्वामींची सेवा करा. दुसऱ्यांना दुसऱ्यांचा तिरस्कार करू नका किंवा कोणत्याही गोष्टीचा अहंकार करून स्वामींची सेवा करू नका. आपलं मन अगदी शुद्ध ठेवा, आचरण अगदी शुद्ध ठेवून मग स्वामींची सेवा करा. तर हे नियम तुम्हाला स्वामींची सेवा करताना पाळायचे आहेत. तर ताईंनो, व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जाता जाता कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी.